शिवसेनेचं हे देखील त्यांनी भूषवलेलं आहे. असे आदरणीय विजय मालोकारजी हे विविध पदाधिकारी यांचाही प्रवेश होत असताना या जिल्ह्यातलं एक संघर्षशील नेतृत्व, युवा नेतृत्व जे विधानसभाही लढलेले आहेत, हा क्रम आहे. आणि त्यातून ती दबावाला बळी जात असताना संपदा मुंडे यांचा मृत्यू हा संपूर्णतः याला सरकार जबाबदार आहे. ऊस तोडणी कामगारांना मुकरदमांना पकडून नेलं जातं, त्यांना वेठीस धरलं जातं, त्यांचं अपहरण होतं आणि त्यांचं फिटनेस सर्टिफिकेट द्या, इथून हा वाद हा सुरू होतो. आणि नंतर अनवाणी प्रकरणात आरोपीला पुन्हा फिटनेस देऊन, म्हणजे फिटनेस कशासाठी घेतात तर त्यांना रिमांडमध्ये त्यांना मारझोड होते, रिमांडमध्ये त्यांना टॉर्चर केलं जातं. आणि जे फलटणचे जे आका आहे हे त्या करवी.